Hi friends, Sangita's Kitchen Vibesमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण तुम्हाला भरली वांग्याची रेसिपी करून दाखवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला दाखवते. आपण इथे वांगी घेतलेली आहेत पावशर, ती मी धुवून असे चिरून घेतलेले आहेत, मधून चार भाग केलेले आहेत. मी एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, टोमॅटो घेतलेला आहे. मी हे खोबरं किसून भाजून घेतलेलं आहे अर्धी वाटी, शेंगदाणे सुद्धा अर्धी वाटी भाजून घेतलेले आहेत मी. कोथिंबीर, कढीपत्ता, इथे धना जिरा पावडर, कांदा लसूण मसाला, हे लाल तिखट, थोडासा गरम मसाला, मीठ, जिरी मोहरी फोडणीसाठी हळद आणि आलं लसूण पेस्ट आणि तेल, एवढं साहित्य मी घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण मसाला तयार करून घेऊ. सर्वप्रथम आपण मिक्सरमध्ये शेंगदाणे, खोबरं, आणि थोडीशी कोथिंबीर, मी त्याचे कोथिंबीरीच्या काड्यासुद्धा घेतलेल्या आहेत कवळ्या कवळ्या, त्यांनी छान वास येतो. हे असं आपल्याला जाडसरच वाटायचं, खूप बारीक नाही करायचं. तर मी आता हे वाटून घेते. तर हा असा आपण मसाला मिक्सरमध्ये ओबडधोबडच असा करून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत कांदा लसूण मसाला थोडा थोडा आपल्याला फोडणीसाठी हवाय, थोडं लाल तिखट, थोडं गरम मसाला, धना जिरा पावडर आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचंय आणि वांग्यांमध्ये भरून घ्यायचंय. मी कोथिंबीर मी त्यातच बारीक केलेली आहे, त्याच्यामुळे नंतर भाजीमध्ये मी वरून टाकणार आहे. चला तर आपण भरून घेऊया मसाला वांग्यांमध्ये. तुम्ही बघू शकता असं चारी बाजूने असं छान भरून घ्यायचा, असा मस्त.
असं छान भरून घ्यायचा. तर असे मी वांगी भरून घेतलेली आहे. तर आता आपण फोडणी करून दाखवणार आहोत. तर मी इथे कुकरमध्ये करणार आहे ही भाजी. इथे कुकर गरम करायला ठेवला आहे. आता आपण ह्यामध्ये तेल घालून घेणार आहोत. 2 चमचे तेल घालून घेणार आहोत आपण. तेल छान गरम होऊन द्यायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊ. जिरा मोहरी घालून घेऊया. जिरा मोहरी छान तडतडली की कांदा घालून घेऊया. एक कांदा आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. छान कांदा जास्त पण नाही भाजायचा, थोडासा रंग बदलेपर्यंतच परतून घ्यायचा. थोडासा रंग बदलला की त्यामध्ये टोमॅटो घालून घेऊ. एक टोमॅटो आहे छोटा. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आलं लसूण पेस्ट घालून घेऊया 1 चमचा.
हळद घालून घेऊया एक चमचा, लहान छोटा चमचा. कांदा लसूण मसाला, 1 टीस्पून लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला, धना जिरा पावडर, मीठ घालून घेऊ थोडं. आणि आपलं ते सारण उरलं होतं खोबरं आणि शेंगदाण्याचं, ते घालून घेऊ थोडं. ते सारण आपलं उरलं होतं ते ह्याच्यात घालून घेऊ, छान परतून घेऊ. आणि ह्यातच वांगी घालूया आता आपण. गॅस बारीकच केलेला आहे. आता ह्यामध्ये मी गरम पाणी करून ठेवलेलं आहे, ते घालून घेऊ आपण. थोडंच घालायचंय. कोथिंबीर घालून घेऊ वरून.
आणि कुकरची एकच शिट्टी करायची आपल्याला, दुसरी शिट्टी होऊन नाही द्यायची. एका शिट्टीमध्येच आपली भाजी तयार. चला तर आपला कुकर झालेला आहे, एक शिट्टी वाफ गेलेली. आता आपण बघूया उघडून आपली वांग्याची भरली वांगी. बघू शकता तुम्ही किती छान झालेली आपली. बघा तरी किती छान झालेली आपली भाजी. सगळ्यांना आवडेल भरली वांगी. अशा पद्धतीने केली तर मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळे आवडीने खातात. कशी वाटली तुम्हाला भरली वांगी कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडला, नातेवाईकांना सेंड करा. Sangita's Kitchen Vibesला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. Thank you.